उठा उठा, सकाळ झाली, शाळेत जायची वेळ झाली. आज सकाळी शाळेचा पहिला दिवस होता आणि बाहेर रिमझिम पाऊस चालू होता. अशा या सुंदर वातावरणात सगळ्यात अगोदर चॉकोज आणि दुधाचा नाश्ता केला. त्यानंतर पप्पांनी छानपैकी आंघोळ घातली व हेअर ड्रायरने माझे ओले केस वाळवले. त्यानंतर एकदम क्लासिक अशी हेअरस्टाईल बनवण्यात आली. त्यामध्ये मी खूपच सुंदर दिसत होते. हेअरस्टाईल इतकी सुंदर बनली होती की पप्पा फक्त माझ्याकडे बघत होते आणि मी पप्पाकडे बघत होते. टिफिनमध्ये एग ऑमलेट आणि चपाती बघून मी तर फारच खुश झाले. त्यानंतर मम्मीने माझी बॅग भरायला घेतली. मम्मीने बॅगमध्ये वॉटर बॉटल आणि इतर काही गोष्टी भरल्या, जसे की तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. बाहेर रिमझिम पाऊस असल्यामुळे पप्पांनी मला अगोदर रेनकोट घातला काळजी म्हणून. त्यानंतर पप्पांनी मला ब्लॅक शूज घातले आणि शेवटी ती वेळ आली जिची वाट सगळेजण 3.5 वर्षापासून पाहत होते. शाळेत अगदी थाटामाटात माझं स्वागत करण्यात आलं. इतकं प्रेम बघून अक्षरशः माझ्या डोळ्यात पाणी आलं. नंतर घरी येऊन मी पप्पाला सगळी स्टोरी सांगितली.
टिफिन खाया.
काय होतं टिफिनमध्ये?
टिफिन किती?
हं?
किती टिफिनमध्ये?
काय होतं टिफिनमध्ये?
टिफिनमध्ये होता अंडा. मी चिकन खायचा.